सध्या महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवस पावसाचं वातावरण राहील. डब्ल्यू डी पूर्वेकडे सरकतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. साधारणपणे मोठी उघडीप आता मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधारण आज कुठे पाऊस असेल या संदर्भातला हा अंदाज आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता बऱ्यापैकी पूर्वेला सरकण्याच्या तयारीमध्ये आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम देखील बऱ्यापैकी दूर आहे. त्यामुळे सध्या लगेचच महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होणार नाही. परंतु आज थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. जसा बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा दक्षिण भारताकडे सरकेल तसं पुन्हा थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात व्हायला सुरुवात होईल. परंतु आज केवळ महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील. उद्यापासून बऱ्यापैकी उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर पावसाची उघडीप सुरू होते आणि ही खूप दीर्घकाळ म्हणजे मोठी उघडीप आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीचं नियोजन करणं सोपं जाईल. यावर्षीचा अवकाळी पाऊस फेब्रुवारीमधला तसा सर्वच भागात पडलेला नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांचं नुकसान टळलेलं आहे. हरभरा, गहू, ज्वारी बऱ्याच ठिकाणी काढणीसाठी येते आहे आणि त्यामुळे या पिकांना वाचवण्याची मोठी संधी आता शेतकऱ्यांना निर्माण होणार आहे. मध्ये मध्ये थोडंफार ढगाळ वातावरण किंवा पावसाची परिस्थिती निर्माण झाली तर आपण त्याविषयीचा अंदाज दररोजच्या अंदाजाच्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करणारच आहोत. बघतो की साधारण उद्या हे संपूर्ण वातावरण पूर्वेला सरकून जाईल. त्यानंतर जवळपास या मॉडेलनुसार बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. आज थोडं वातावरण महाराष्ट्रात ढगाळ स्वरूपात राहील. विरळ स्वरूपात एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या चार तारखेला मात्र हे पावसाळी वातावरण राहणार नाही. मोठी उघडीप यामुळे निर्माण होणार आहे. पण सहा तारखेला E C M W F मॉडेलनुसार पुन्हा नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची संकेत मिळत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग अधूनमधून निर्माण होऊ शकतात, परंतु त्याचा फार प्रभाव असणार नाही.